कुरकुरे घेण्यासाठी गेलेल्या नऊ वर्षीय चिमुकलीवर अत्याचार. धाराशिव जिल्ह्यात अत्याचारांच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होताना दिसून येत आहे. मागील काही दिवसांपासून सातत्याने अत्याचारांच्या घटना घडत आहेत. अशातच तुळजापूर तालुक्यातील एक खळबळजनक घटना घडल्याची नोंद झाली आहे. किराणा दुकानात कुरकुरे घेण्यासाठी आलेल्या एका नऊ वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना तुळजापूर तालुक्यात एका गावात, नाव गोपनीय, ही घटना घडली आहे. सदर घटनेने जिल्ह्यात मोठी खळबळ उडवली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नववर्षीय चिमुकलीवर सोळा डिसेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अत्याचाराची घटना घडली आहे. पीडित चिमुकली ही कुरकुरे घेण्यासाठी घराबाहेर पडली होती. यावेळी नराधमाने तिला घरात बोलावून घेत तिच्यावर अत्याचार केला. तरुणांनी अत्याचारानंतर सदर घटनेची बाहेर वाच्यता करू नको असे म्हणत तिला जीवे मारण्याची धमकी देखील दिली. सदरील पीडित चिमुकलीवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून पोलिसांनी पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून प्रथम खबरेवरून भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट दोन आय, पासष्ट दोन, पंचाहत्तर एक, तीनशे एक्कावन्न दोन सह कलम चार, आठ, दहा, बारा बाल लैंगिक अत्याचार अधिनियम दोन हजार बारा अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील अधिकचा तपास सुरू आहे.